शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी आपला शुभचिंतक गोपाल उगले. शेतकरी मित्रांनो, टोळ कांदा पिकातील किंवा गोट कांदा पिकातील पहिली फवारणी ही अत्यंत अत्यंत महत्त्वाची असते. शेतकरी मित्रांनो, 15 ते 20 दिवसानंतर पहिली फवारणी आपण घेतच असतो. सध्याच्या अवस्थेमध्ये जर विचार केला तर वातावरणामध्ये खूप मोठा बदल झालेला आपल्याला जाणवतोय. कधी जास्त थंडी आपल्याला जाणवते तर कधी उष्णता म्हणजे तापमान कधीतरी वातावरणामध्ये वाढतं किंवा जास्त सकाळी सकाळी जास्त प्रमाणात धुळीचं प्रमाणसुद्धा आपल्याला कधी दिसून येतं. याचा जास्तीत जास्त प्रादुर्भाव हा आपल्या कांदा पिकावरती होतो आणि अशाच अवस्थेमध्ये जैविक आणि अजैविक ताण हा आपला कांदा पिकांवरती आपल्याला दिसून येतो. शेतकरी मित्रांनो, लक्षणं कोणती दिसतात? साहजिकच जर विचार केला तर कांद्याची पात ही वाकडी तिकडे झालेली आपल्याला दिसते किंवा पिवळे पडलेली कधीतरी कांद्याची पात ही आपल्याला दिसते किंवा कांद्याची पात ही वरच्या साईडनं जळत आलेली आपल्याला दिसते. त्यामुळे साधी लक्षणं शेतकरी मित्रांनो जैविक आणि अजैविक ताण येतो. अशाच अवस्थेत रसशोषक किडींचा प्रादुर्भाव सुद्धा जास्त होतो. याच्यासाठी आपल्याला पहिली फवारणी खूप महत्त्वाची आहे. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. जर आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर एकदा चॅनलला सबस्क्राईब करा. शेतकरी मित्रांनो, आपल्याला ही फवारणी घ्यायची आहे रसशोषक किडींचा नायनाट करण्यासाठी किंवा बुरशीजन्य आजार किंवा बुरशीजन्य रोगांचा नायनाट करण्यासाठी आपल्याला ही फवारणी घ्यायची. त्यासोबतच आपल्या कांद्याची पात ही हिरवीगार आणि सशक्तपणे वाढली पाहिजे याच्यासाठी आपल्याला फवारणी घ्यायची. शेतकरी मित्रांनो, बुरशीनाशक मी तुम्हाला काही सुचवतो. खरं तर जैविक बुरशीनाशक सुरुवातीला सुचवतो. माझं वैयक्तिक मत असं असेल की पहिली फवारणी ही तुम्ही जैविक बुरशीनाशकांची त्यामध्ये घेतली पाहिजेत. तर त्यामध्ये कोणती बुरशीनाशकं असणार आहेत किंवा कोणत्या जैविक बुरशी असणार आहेत, तर सुडोमोनास फ्लोरोसन्स ही एक जैविक बुरशी असणार आहे. त्यासोबतच बॅसिलस सबटिलस नावाची एक बुरशी आपल्याला त्यामध्ये घ्यायची आहे पहिल्या फवारणीमध्ये. जर विचार केला तर याच बुरशा असलेल्या बाजारामध्ये कोणते असे बुरशीनाशक आहेत, तर कॅनबायोसिस कंपनीचे सुद्धा आहेत, IPL biological कंपनीचे सुद्धा आहेत आणि अशा जैविक कंपनीचे बरेच औषधं बाजारामध्ये आहेत. जर विचार केला तर IPL biological कंपनीचं बॅक्टोएप आहे किंवा मिलडाऊनसुद्धा आहे. हे आपण सोबत एकत्रित याची फवारणी करायची. किंवा कॅनबायोसिसचा जर विचार केला तर सुडो आणि मिलिस्टिन याचासुद्धा आपण वापर त्यामध्ये करायचा आहे. तर विचार केला तर BSL 4 याचीसुद्धा आपण त्याच्यामध्ये फवारणी घेऊ शकतो शेतकरी मित्रांनो, कारण याच्यामध्ये नॅनो कॉपर आणि नॅनो सिल्वर आहे, त्यासोबतच ऑर्थोसिलिसिक ॲसिड आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो BSL 4 बायोफॅक्टर कंपनीचं BSL 4 याचे सुद्धा अप्रतिम रिझल्ट हे आपल्याला आलेले दिसतील. त्यामुळे आपण हे दोन जैविक घटक मी तुम्हाला सांगितले. एक BSL 4 म्हणजे नॅनो कॉपर आणि nano silver plus orthosilicic acid त्यामध्ये. त्यासोबतच जर हे घ्यायचं नसेल तर आपण जैविकच जर विचार केला तर सुडोमोनास फ्लोरोसन्स त्यासोबतच बॅसिलस सबटिलस या दोन जैविक बुरशा आपण एकत्रित करून त्याची फवारणी घ्यायची, हे सुद्धा मी तुम्हाला सांगितले. जर तुम्हाला हे जैविक जर घ्यायचं नसेल, जर केमिकल जर तुम्हाला घ्यायचं असेल तर मी तुम्हाला त्यामध्ये साप पावडर सांगेल. UPL कंपनीची साप पावडर आपण त्याच्यामध्ये घेऊ शकता किंवा त्याच्यासोबत इंडोफिल कंपनीचं स्प्रिंट हे सुद्धा आपण घेऊ शकतो. स्प्रिंट हे सुद्धा चांगलं बुरशीनाशक आहे शेतकरी मित्रांनो पहिल्या फवारणीसाठी कांद्यासाठी, त्यामुळं इंडोफिल कंपनीचं स्प्रिंट हे सुद्धा आपण त्यामध्ये घेऊ शकतो. जर आपल्या कांदा पिकामध्ये जास्त प्रादुर्भाव दिसत असला, जर जास्त दिसत असला तरच शेतकरी मित्रांनो पुढचे घटक घ्या. मी जे तुम्हाला आता घटक सांगतोय, कारण शेतकरी मित्रांनो रोग कमी जर असला तर हाय दर्जाचे किंवा उच्च दर्जाचे आपण बुरशीनाशके तिथं घेतले नाही पाहिजेत. शेतकरी मित्रांनो जर जास्त प्रमाणात करपा दिसत असला तरच ही बुरशीनाशके घ्या. त्यामध्ये कोणती तर आदामा कंपनीचं कस्टोडिया आपण त्यामध्ये घेऊ शकतो किंवा त्यासोबत बाहेर कंपनीचा आपण नॅटिव्ह सुद्धा आपण त्याच्यामध्ये घेऊ शकतो किंवा शेतकरी मित्रांनो सिजंटा कंपनीचं ॲमिस्टर टॉप हे सुद्धा आपण त्याच्यामध्ये घेऊ शकतो. हे जी तीन बुरशीनाशके सांगितली शेतकरी मित्रांनो, कस्टोडिया असेल किंवा ॲमिस्टार टॉप असेल किंवा नेटिव्ह असेल, शेतकरी मित्रांनो हे तेव्हाच घ्या जेव्हा आपल्या जर कांदा पिकामध्ये जास्तीत जास्त जर बुरशीजन्य रोगांचा जर प्रादुर्भाव दिसत असेल तरच ही घ्या, नाहीतर ही बुरशीनाशके दुसऱ्या फवारणीला आपल्याला घ्यायची आहेत. याच्यासोबत शेतकरी मित्रांनो आपल्याला बायोस्टिम्युलंट कोणते घ्यायचे तर ॲमिनोबेस कोणतेही बायोस्टिम्युलंट आपण याच्यामध्ये घेऊ शकता किंवा मायक्रोन्यूट्रिएंट आपण याच्यामध्ये घेऊ शकता. आता रसशोषक किडी सुद्धा आपल्याला कंट्रोल करायचे, त्याच्यामध्ये आपण जास्त प्रमाण जर नसेल तर ॲझिडॅक्टिन किंवा निमार्का आपण याच्यामध्ये घेऊ शकतो किंवा न्यूम ऑइल सुद्धा घेऊ शकतो. किंवा जर केमिकलचा विचार केला शेतकरी मित्रांनो तर बाहेर कंपनीचं लेसेंटा घेऊ शकता किंवा घरडा कंपनीचं पोलीस सुद्धा घेऊ शकता. किंवा टॉनिकचा जर विचार केला, बायोस्टिम्युलंटचा जर विचार केला तर ॲमिनोबेस कोणतंही टॉनिक आपल्याला त्याच्यामध्ये घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये जर विचार केला तर आपण सिजंटा कंपनीचं इसाबियन आपण त्याच्यामध्ये घेऊ शकतो. त्याचबरोबर आपण बायोविटा सुद्धा घेऊ शकतो शेतकरी मित्रांनो. तर अशा ॲमिनोबेस आपल्याला एक टॉनिक त्याच्यामध्ये घ्यायचं आहे, एक बुरशीनाशक जैविक किंवा केमिकल आपण घेऊ शकतो. साधारण आपल्याला ही फवारणी करायची आहे शेतकरी मित्रांनो. मी जे तुम्हाला घटक सांगितले ते स्वस्तातले घटक होते शेतकरी मित्रांनो, त्यामुळे ही जर आपण फवारणी घेतली तर अप्रतिम बदल हे आपल्याला आपल्या कांदा पिकामध्ये आलेले दिसते. त्यामुळे शेतकरी मित्रांनो जर आपण आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केलेलं नसेल तर एकदा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.